नमस्कार. मीराची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला सत्या मीराला बोलतो, धूमकेतू अगं काय झालं? आता तर तुझ्या सगळ्या मनासारख्या गोष्टी घडतायत. मी तर तुला छान असं फुलाचं दुकान सुद्धा टाकून दिलंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो तुम्ही तर माझ्या आनंदाचा विचार करताच, पण मला एक गोष्ट कळत नाही, सासूबाईंचा हात माझ्या डोक्यावरून कधी फिरेल? सासूबाई प्रत्येक वेळेला देविकाच्या पाठीशी ठामपणे उभ्या असतात. तेव्हा आजी बोलते, अगं मीरा तू डोक्यावर पडलीस का? मीरा अगं जी बाई आपल्या पाठीवरून कधीच हात फिरवणार नाही त्या बाईकडून तू अपेक्षाच का करतेस? अगं जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का, मला खूप अपेक्षा आहे, मला असं वाटतंय की त्या कधी ना कधीतरी मला समजून घेतील. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मीरा पुरे, नको त्या माणसांकडून नको ती अपेक्षा ठेवू नकोस. तू काय वागतेस कळतंय का तुला? मीरा अगं तुझ्या अशा वागण्याला काहीही अर्थ नाही. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा मला कळतंय, पण मला सुद्धा वाटतं की सासूबाईंनी माझ्याशी चांगलं बोलावं, चांगलं वागावं, पण तसं काहीच घडत नाही. तेवढ्यात तिथे देविका पंकज आलेले असतात. देविका मीराला बोलते, काय मीरा आता तर काय तुझं काय विचारायलाच नको. त्यावेळेला सत्या बोलतो, ए देविका तुझ्या सासूने दिलं ना तुला ब्युटी पार्लर टाकून, तसं नाही मी टाकून दिलंय, स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या कष्टाच्या मेहनतीने मी तिला फुलांचं दुकान टाकून दिलं. तेव्हा लगेच देविका बोलते, सत्या जास्त शानपणा करू नकोस आणि माझ्याशी तर वाद घालूच नकोस. त्यावेळेला सत्या बोलतो, तुला एक सांगू मी, तू आता कुणाशी वाद घालू नकोस देविका, कारण तुझं वागणं चुकतं हे तुला कळतच नाही. देविका तू तुझ्या नवऱ्याचं बघ ना, तू तुझ्या नवऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभी राहा, पण उगाचच आमच्या नात्यामध्ये लुडबुड करू नकोस. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविका सत्यावर धावून जाताच मीरा देविकाचा हात जोरात मुरगळते आणि देविकाला जोरात ढकलून देते. त्यावेळेला देविका चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तेव्हा पंकज मोठ्याने ओरडतो, ए पनवती तुझी हिंमत कशी झाली? त्यावेळेला सुधाकरराव उलट्या हाताची सनसनीत कानाखाली पंकजच्या लगावतात. पंकजला बोलतात, तुझी आई जे काही बोलेल ते तू बोललं पाहिजेस असं नाही पंकज. एक गोष्ट लक्षात ठेवायची पंकज, मीरा आणि सत्याशी नीट वागायचं आणि जर का तुला ते जमत नसेल ना तर मात्र स्वतःचा तोंडाचा पट्टा बंद करायचा. मला तुझं वागणं अजिबात पटलेलं नाही पंकज. तेव्हा मात्र पंकज बोलतो, तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात का बोलताय? एकदा तरी माझ्या बोलण्याचा विचार करा, एकदा तरी मी काय बोलतोय ते तरी समजून घ्या. तुम्ही माझ्या बायकोचा अपमान करताय. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे आणि तुझ्यासारख्या फुकट्या माणसाशी तर अजिबात नाही. तेव्हा मात्र सत्यजित हसायला लागतो आणि म्हणतो, फुकट्या? अगं हा फुकट्याच आहे, दुसऱ्यांच्या जीवावर जगणारा आणि आयतं खाणारा. तेव्हा मात्र पंकज मीराला बोलतो, ए मीरा अति बोलतेस अति. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काहीही अति बोलत नाही, जे काही बोलते ना ते खरंच बोलते पंकज. स्वतःच्या मनाला विचार, आपण किती चुकीचं वागतोय ते. पण तुला मात्र ते विचारता येणारच नाही, कारण तुझी लायकीच नाही आहे. तेवढ्या तिथे निरूपा येते आणि निरूपा बोलते, काय येता जाता तुम्ही माझ्या मुलाची लायकी काढत असता, काय येता जाता त्याला काही बाई बोलत असता, जरा तरी त्याच्या बोलण्याचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, बघितलंस ना मम्मा, बघितलंस, येता जाता माझा अपमानच करतात, मला नाही नाही ते बोलतात, पण खरं सांगायचं तर यांना कळतच नाही की मला नाही नाही ते बोलण्यापेक्षा जर काही यांनी माझा विचार केला तर बरं होईल, पण यांना मात्र कळतच नाहीये, मी काय करू मम्मा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तू जरा शांत बसशील. तेव्हा लगेच निरूपा असं बोलताच पंकज बोलतो, मम्मा तू सुद्धा मलाच बोलतेस, मम्मा अगं जरा तरी विचार कर, मी काय चुकीचं बोललोय. मम्मा मी जे काही बोलतोय ते खरं खरं बोलतोय, माझ्यावरती विश्वास तरी ठेव. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मला कोणत्याच गोष्टीची आता खात्री राहिली नाही पंकज, तू एक नंबरचा खोटारडा आहेसच, पण खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आणि पंकज आता तुझं तोंड इथनं घेऊन जा आणि परत कधीच दाखवू नकोस. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, सगळं काही संपलंय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय आता इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र पंकजची मुसक्या आवळत मीरा पंकजला बोलते, पंकज माझ्या नवऱ्याचा नाद करायचा नाही या, माझ्या नवऱ्याचा जर का नाद करण्याचा विचार जरी केलात ना तरी सुद्धा तुझी अवस्था खूपच बिकट करेल. त्यावेळेला पंकजला सुद्धा मीरा चांगलीच ढकलून देते. त्यावेळेला निरूपा बोलते, ही तुझी दादागिरी आहे ना ती बंद करा, तुझ्या या दादागिरीला अजिबात मी साथ देणार नाही. आणि काय चाललंय तुमचं सासूबाई, अहो तुम्हाला तरी कळतंय का ही कशी वागते, बघितलं का? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर, कारण मीरा काही चुकीचं वागत नाही. मीरा जे काही वागते ना ते योग्यच वागते, तुला आत्ता पटत नसेल तरी सुद्धा कळेलच. मला या गोष्टीचं वाईट वाटतंय निरूपा की तू कधीच कोणाच्याही भल्याचा विचार करत नाहीयेस, तू फक्त स्वतःचा विचार करतेस आणि या गोष्टीचं मला खरंच खूप वाईट वाटतंय. निरूपा जरा तरी विचार केलास ना तर बरं होईल.
तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आता सगळं काही समाप्तच झालंय. तुम्ही सगळेजण ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ना ती पद्धतच चुकीची आहे, पण तुम्हाला कळतच नाहीये. पण मी मात्र शांत नाही बसणार, मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प नाही बसणार. तेव्हा सुधाकरराव बोलतात, जा निरूपा जा, तुझं तोंड घे आणि इथून निघून जा, उगाचच गोष्टी ताणू नकोस, आणि जर का गोष्टी ताणल्या नाहीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा सत्या पंकजला बोलतो, पंकज एक गोष्ट शेवटची सांगतो, यापुढे तू किंवा तुझी ही बायको माझ्या बायकोच्या वाटेला जरी गेलात ना तरी सुद्धा तुमचा रस्ता मोकळा करेना, कायमचं ढगात पाठवेन. तेव्हा मात्र पंकज बोलतो, बघितलं बघितलं का पप्पा कसा धमक्या देतोय तो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काय चुकला तो, काहीच तर चुकीचं नाही बोलला तो. तुम्ही जर का त्याच्या बायकोचा अपमान करत असाल येता जाता तर त्याने काय करायचं, त्याने फक्त तुमच्याकडे बघत राहायचं का? हे बघा, तुमचं वागणं मला सुद्धा पटत नाही, पण तरी सुद्धा मी ऐकून घेतेच ना, प्रत्येक वेळेला शांत बसते, पण पंकज आज मात्र नाही, आज मात्र मी तुला शेवटचं सांगते, स्वतःला आवर, कारण यातच तुझं भलं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकजला मीरा आणि सत्यानी त्याची लायकी दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.